जिथे दिसतील तिथे ठोकलं पाहिजे, बच्चू कडूंची भाजप नेत्यांवर सडकून टीका. शेतकऱ्यांनी यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे, जिथे भेटतील तिथे ठोकलं पाहिजे, अशी टीका प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केली आहे. भाजप नेते बबनराव लोणीकर तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या विधानावर त्यांनी ही संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. आणि यावेळी पुढे बोलताना बच्चू कडू यांनी म्हटलं आहे की पंच्याऐंशी हजार कोटीचा महामार्ग आम्ही मागितला नाही, तो आमच्यावर थोपवू नका. कर्जमाफीकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत काही अडाण्यांचे खिसे भरण्यावर भर देण्याची आवश्यकता नाही. आधी भूमिरूपी खऱ्या शक्तिपीठाचं रक्षण महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या सर्व संघटनांना आमचा पाठिंबा आहे. धनधान्य देणारी काळी आई ही खरे शक्तिपीठ आहे. तिच्यासाठी राबणाऱ्या शेतकऱ्याला न्यायाचा महामार्ग खुला करून देणं शासनाचं आद्य कर्तव्य आहे, असंही त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
आजच आमच्या परभणी, उस्मानाबाद या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चक्काजाममध्ये सहभाग घेतला. बऱ्याच ठिकाणी प्रहारने चक्काजाम केलेला आहे. मला वाटते न माग कोणाची मागणी नसताना जे काही थोपवल्या जातं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदमाशकी होत आहे तुम्हाला माहीत नसेल का? जे काही शेती तिथं जाणार आहे त्या शेतकऱ्यांसोबत काही करार ॲग्रीमेंट झालेले आहे. शेतीचे पैसे तुमचे, वरचे जे पैसे त्याच्यात अर्धे अर्धे आम्ही, काही अधिकारी त्याच्यात गुंतलेले आहे, काही त्याच्यातले सत्ताधीशामधले काही लोक त्याच्यात गुंतलेले आहे. प्रचंड करप्शन आहे. मागणी नसताना लगेच वीस हजार कोटीची तरतूदही झाली, पंच्याऐंशी हजार कोटीची याला मा-, मान्यता भेटली. आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय, ते खऱ्या अर्थानं शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची गरज नाही, शेतकऱ्याला वाचवणंच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे. हा जो वीस हजार कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर करता आली असती तर खऱ्या अर्थानं मागणीला धरून सरकारसमोर येतं असं संदेश गेला असता. आता अजूनही काही वेळ गेला नाही. सहा तारखेला एकादशी आहे, पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला मुख्यमंत्री जात आहे. विठोबांनी सुद्धा त्यांना चांगली बुद्धी येऊ दे आणि त्यांनी सुद्धा तिथून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पुऱ्या महाराष्ट्राला कळू दे अशी विनंती करतोय.
कृषी मंत्री यांनी जे आहे ते शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल माफी मागावी अशी मागणी नानांची होती. ते अ, अध्यक्षांच्या अ, द- याच्या आसनापर्यंत गेले, त्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली.
त्यांनी माफी काय, त्यांना तर ब-, ठोकायलाच पाहिजे. माफी मागून वागणार नाही. एवढा वा म्हणजे नालायकपणा जर करत असेल तर लोणीकर ज्या पद्धतीनं बोलले आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीनं बोलता आहे ते माफी मागा पुरतं, पुरतं मर्यादित नाही, तर त्याला ठोकून उरून पुरलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे. जिथं भेटत असेल तिथं ठोकायला पाहिजे यांना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.